बाधित शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये मदत करा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. गोविंद खरात, प्रतिनिधी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर आलेल्या संकटावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तीव्र आवाज उठवला आहे. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या संपर्क कार्यालयात माध्यमांशी बोलताना त्यांनी शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांची जबाबदारी घ्यावी, अशी मागणी केली. सपकाळ यांनी शासनासमोर साठ ठोस मागण्या ठेवल्या. त्यांनी सांगितले की, सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मराठवाड्यात अत्यंत भयंकर परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचे स्वप्न पूर्णपणे भंगले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने सरसकट पन्नास हजार रुपये थेट त्यांच्या खात्यावर जमा करावेत. पंचनाम्याचा भापटपसारा थांबवून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी. सपकाळ यांनी शासनाला इशारा दिला की, शेतकऱ्यांना दिलासा न दिल्यास आंदोलनाची तीव्र भूमिका काँग्रेस घेणार आहे. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र राख, जिल्हाध्यक्ष राजेभाऊ देशमुख आदींची उपस्थिती होती.
आणि गेल्या आठवड्याभरात तर कहरच झाला आणि राहिल्या सोयल्या ज्या काही आशा असतील नसतील त्या देखील संपुष्टात आलेल्या आहेत. शेत जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पीक शंभर टक्के वाया गेलेलं आहे आणि ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रभरात आहे. आणि विशेष करून संभाजीनगर आणि लातूर हे जे दोन आपले उपविभाग आहेत, या दोन उपविभागात अर्थात पूर्ण मराठवाड्यात ही अत्यंत स्फोटक स्वरूपाची एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्फोटकचा अर्थ की शेतकऱ्यांना दिलासा देणारा कोणताही निर्णय झाला नाही. शासन म्हणून कुठेही प्रशासन काम करताना आढळून येत नाही. शासन निर्णय कुठल्याही प्रकारचा स्वयंस्पष्ट स्वरूपातला निघत नाही आणि या सगळ्यांमध्ये ओला दुष्काळ असतानाही हे सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही. आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने शेतकऱ्यांच्या मदतीच्या अनुषंगानं मागणी करत आहोत. राज्यपालांना आम्ही भेटलो, त्या संदर्भात मोर्चे जे आहेत ते काढले आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आणि उन्हाळ्यामध्ये पडलेल्या पावसाने झालेल्या नुकसानाच्या अनुषंगानं चार जूनला महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आम्ही कर्जमाफीच्या अनुषंगानं मोर्चे काढले. अलीकडच्या काळात देखील मोठे आंदोलनही झालेले आहेत. मात्र सरकार हे ऐकायला आणि बघायला तयार नाही. आम्ही याचा धिक्कार करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा ही आमची मागणी आहे. या मागणीच्या सोबत नुसत्या वाटाणाच्या अक्षदा या शेतकऱ्यांना लावू नये, तर आपलं जे पॅकेज आहे ते स्वयंस्पष्ट स्वरूपात सांगावं. एक, कर्जाचा कुठलाही तगादा लावू नये.
आणि दरम्यानच्या काळामध्ये संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची आपण दिलेल्या वचनानुसार ती करण्यात यावी, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे की शेतकऱ्यांना कुठल्याही पंचनाम्याची आवश्यकता नाही. हाताच्या कंगनाला आरसा कशाला? पाऊस किती अतिरिक्त पडलाय तुमच्यातच मोजमाप यंत्र आहे आणि तीनशे पेक्षा अधिक तालुक्यामध्ये पाऊस जास्ती पडलाय, दुप्पट तिप्पट सरासरीपेक्षा आपणच सांगितलेलं आहे. आता तिप्पट दुप्पट पाऊस पडला पिकं चांगले राहूच शकत नाही. त्यामुळे कुठल्याही सर्वेक्षणाचा फापट पसारा न मांडता आणि टाइमपास न करता सरसकट सगळीदूर आपण एक जिन्सी आणि एक धोरणाच्या अनुषंगानं दुष्काळ जाहीर करावा, ही आमची तिसरी मागणी आहे. चौथी जी मागणी आहे ती प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांच्या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ दसऱ्याच्या आत कुठली कमाल जमिनीची अट न ठेवता पन्नास हजार हेक्टरनुसार ताबडतोबीनं शेतकऱ्याच्या खात्यात पन्नास हजार रुपये हे टाकावेत, ही आमची चौथी मागणी आहे. पाचवी मागणी आहे की पिकांचं झालेलं नुकसान हा एक भाग आहे आणि खरडून गेलेल्या जमिनी हा दुसरा भाग आहे. मोठ्या प्रमाणात जमिनी या रब्बीमध्ये उपयोगात येणार नाही, पुढच्याही काळात येणार नाही, असा देखील एक प्रवर्ग त्यामध्ये आहे. त्यामुळे खरडून गेलेल्या जमिनींच्या अनुषंगानं पाच लाख रुपये तर रब्बीत कामी येऊ शकणार नाही, अशा जमिनीच्या अनुषंगानं अतिरिक्त पन्नास हजार रुपये अजून ही शेतकऱ्यांना द्यावी, ही आमची मागणी आहे. यानंतरची जी मागणी आहे सहावी, ती अत्यंत महत्वाची आहे की पीक विम्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार हा देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकारच्या काळात झालेला आहे आणि यातलं गोडबंगाल जे आहे हे तसंच्या तसं झाकलेलं राहावं, यातले जे आका आहेत विम्याचे यांच्यावर कोणती कारवाई होऊ नये म्हणून पीक विम्याचं स्वरूपच बदलून टाकलं. त्यामुळे तो एक रुपयातला पीक विमा नव्हता, त्यामध्ये सरकार पंधरा हजार पदरचे टाकत होती, त्यामुळे तो पीक विम्याचं स्वरूप चांगलं होतं. स्वरूप चांगलं असल्याच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची फार मोठी आशा त्या माध्यमातून होती. मात्र एक चांगली पीक विमा योजना जी पंचवीस वर्षापासून डेव्हलप होत आली होती आणि ती परिपक्व लेवलवर जाणं आवश्यक होती, यात घोळ केलेल्या लोकांवर कारवाई करायला पाहिजे होती. मात्र ही विमा योजना एक रुपयाची जिला आपण म्हणतो ही गुंडाळून ठेवली.